कस सांगू देवा तुझा नाद सुटना, कस सांगू देवा तुझा नाद सुटना, काय सांगू देवा तुझा नाद सुटना. आणि काय सांगू देवा तुझा नाद सुटना, कस सांगू माझ्या तुझा नाद सुटना. आज बरेच भक्त मंडळी माळचापाला आपला पैलवान असू दे किंवा अजून वालगी असू दे, ती बरेच लोक माळचापाला सेवा करण्यासाठी आले ती आणि बरेच लोकांनी सेवा केली सुद्धा करायला लागले, ती करणार आहे ती उद्या यात्रा सपोपर्यंत काही भांडारा फुटला उद्या माणसं गावावर जातील.
हा आले ते.
पण ही जी काय माणसं आहे ती गेली दोन चार महिने राबायला लागली या यात्रेसाठी.
हा
कसं करायचं, काय करायचं, कुठं आणायचं, कुठला वालगी सांगायचा, कुठला गिताड्या सांगायचा. आता ह्या लोकांना उद्या जमणार नाही आपण गेलो तर राहतोच, जमणार नाही म्हटल्यावर ना चार दिवस राहा आपला पुरसा बघतो जमणार नाही.
कुठला नाही. होय.
पण तुम्हाला जरी जमलं नाही आमचं उठलं की हेच आहे, कारण आमच्या कपाळात भांडारा आजपर्यंत केव्हा गेलेला आज येत तर उद्या लगेच कडे गावात प्रवाशांना हे का सांगालोय,
कशा बाय
जे कवा लग्नात नाही ती जर मोरल्याला गेली वरमाय नटायचं चालेल का? कारण तिचं लग्न झालेलं नाही, ती वरमाय म्हणून चालते का आपल्याला? नाही चालत.
काय नवीन लग्न झालंय का मागे विचार?
त्यांना झाले छेड काय या जगाच्या पाठीवर माणसानं नाद करावा पण कसा की जो कोण आयुष्यभर ज्यानं हे क्षेत्र वाहून घेतलं, या जो कोण या क्षेत्रामध्ये आपल्या आयुष्यामध्ये ज्यानं काय आपल्या हाडाचं काळ करून माझ्या म्हाळापाचं बिरापाचं या माळच्यापाचं मंगरायाचं हाड बोललं पाहिजे.
होय. हा का
जसा चोखा मेळ्याचं हाड बोलत होतं विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, तसं आम्ही गेलो वाली किंवा गीताडे तर आम्हाला निवड लागणार नाही, वालगूच लागणार.
हा
आणि आम्हाला आम्हाला दुसरं काय ठेवू नका, काय काय ठेवून ढोल लगेच निवड ठेवणार करायची, कारण हाडामध्ये मुरलंय म्हाळापा बिरापा, हाड बोललं पाहिजे आमचं.
देवा कन्नड मध्ये एक म्हण सांगितले आहे,
ಏನಿದೆ ಹೇಳ್ರಿ ಅಪ್ಪ.
ಸತ್ಯ ಶರಣ ಸಂಘ ವಿರಳ ತೀರ್ಥ ಯಾತಕೋ.
ಹೌದ್ರಿ?
ಹೌದಪ್ಪ, ಹೌದು.
ನಿತ್ಯ ಜ್ಞಾನಿ ಆದ ಮೇಲೆ ಚಿಂತೆಯಾತು. म्हणजे काय,
ನೀವು ಹೇಳ್ರಪ್ಪ.
देवाच्या संगतीनं संताच्या संगतीनं जर आपलं शरीर जर गेलं तर चिंता करायची गरज नाही. ज्या वेळेस स्वतः ज्ञानी होईल त्यावेळेस प्रपंचाची कशाची चिंता करायची नाही.
परपंच तर मी तर काय केलेलं नाही, वरात सोडलाय आणि त्यानं तर लगीन केलं नाही, काय करायचं सांग?
हा, त्याच्यामुळे तर सांगितलेलं आहे.
त्यानं तर लगीन केलेलं नाही देवासाठी, काय करायचं सांग बरं. का मी का सांगालोय, एवढं आयुष्य जगायचं सोपं नाही. तासभर जर वेळ गेली बायको म्हणते पहिल्या घराच्या बाहेर हो का म्हशीने उडी मारल्या किंवा तू असं धार दिलेलं नाही.
म्हणजे म्हशीची ना आपली बी ओळख नाही.
हा, तासभर लेट गेला तर मग धार देत नाही.
हा
म्हणते बायको पहिल्या घराच्या बाहेर हो, चांगल्या म्हशी माझ्या तांब्याला हात मारल्यानंतर दूध सांडलं या. आणि म्हणतोय असं वाजू तसं वाजू सांगायला कारण का या जगाकडे ज्यानं फिरलाय त्याला ज्ञान आलं. या फिरल्याशिवाय ज्ञान येत नाही. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू, एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न झाली मन. संत बसवण्यांचं वचन आहे.
हा ನಿನಗೆ ಹೇಳ್ರಿ.
ಏನಿದೆ काय कवे कैलास, तुमच्या कर्माला परमेश्वर माना. आपलं गोळी म्हणायचं कर्म आहे, वालगाचं एक कर्म आहे, त्याला आम्ही ईश्वर मानलाय, त्यामुळे इतरांची बरोबर करायचं काय काम. जगाच्या पाठीवरती जर एखादा शाहीर किंवा ओविकार किंवा ढोवाला त्याच्यापर्यंत जर चांगला असेल किंवा ज्यानं आयुष्य वाहून घेतलं असेल तर त्याला आपण मान दिला काय अडचण आहे सांगा बरं.
बर बरोबर.
म्हणतात आता एकच विनंती करूया, भगवंता गळ्यात ढोल बिरदेवा बोल, पताका बांधून काटीला, पताका बांधून काटीला, माळच्या पा वालग्या आलाय भेटीला, माळच्या पा वालग्या आलाय भेटीला, माळच्या पा वालग्या आलाय भेटीला, माळच्या पा वालग्या आलाय भेटीला.
आहा
ए तुझ्यासाठी मी माझं घेतलं आयुष्य वाहून, तुझ्या विना देवा मला नाही आता कोण. भंडारा हा पिवळा भक्त झाला गोळा, कृष्णा नदीच्या काठाला माळच्या पा वालग्या आलाय भेटीला, माळच्या पा वालग्या आलाय भेटीला. आन म्हाळपण बिरापाच्या कृपेनं झालं माझं सोन, तुझ्यासाठी देवा मी घेतलं आयुष्य वाहून. प्रेमाचं बोला प्रत्येकाला प्रेमानं उगा, कारण ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ते ज्ञानाचे मंदिर आहे सत्य शिवा होणं सुंदर हे. म्हणून प्रेमाचे बोला गळ्यात ढोल, उभा आहे डोंगर माथ्याला, माझा बिराप्पा उभा आहे डोंगर माथ्याला, माळच्या पा वालग्या आलाय भेटीला, माळच्या पा वालग्या आलाय भेटीला. पुढच्या भागामध्ये आता आमचं एनकेचं मंडळ आहे, सांगणार आहे जवळपास अडीचशे किलोमीटर आले मंडळ, ऐकून घ्या झोपचीला. नेमका हा बघ कसा घातला बिरदेवान, त्याला नेमकं कसं छळलं, छळलं म्हणता येणार नाही, पण त्याची परीक्षा कशी घेतली, कारण खऱ्या सोन्याला खच आहे, कशी त्याची परीक्षा घेतली, म्हाळापणा नेमकं त्याला काय केलं आणि कसा करी कट्टी हाब ಎಲ್ಲಿ ಮಾಡಿ ಕ್ವಾನೂರು ಮಠದಾಗ कसा नेमका हब घातला, हे पुढच्या भागामध्ये आमचं सुप्रसिद्ध शहर आहे ते सुन्नगुंड, त्यांच्या मुखोद्गत वाणी आहे का, कारण का त्यांच्याकडे आम्ही आणून इकडे घेतोय, कारण तिकडे सगळा साठा ज्ञानाचा आमचा आहे. येतकी मठ असेल, शराडोन असेल, हुळजंती असेल, हुंडू असेल, चारही मठामध्ये जे काही पिकतंय ते आम्हाला इकडे विकायला मिळतंय. म्हणताना जे काही मठवाली माणसं आली त्या ठिकाणी, त्या ठिकाणी पुढचा भाग त्यांच्या तोंडून व्यवस्था ऐकूया. आन सुंबरान मांडला उभा राहिल्या जाग्याला, सांगली या जिल्ह्याला मिरज या तालुका, मिरज गावले सुंदर माळच्या पाच मंदिर, मान दिला या गावाला मंगराया शिदाना, मान दिला या गावाला माझ्या फरांड्या या महाराजांना. असं हे मिरज शहर, असं हे मिरज शहर, खाजा मीरा साहेबाचा दर्गालय सुंदर, आणि दर्गालय सुंदर व दर्गालय सुंदर, आणि कुरळ गावाला सांगली या जिल्ह्याला बिरदेवाचं मंदिर गुरु माझा बळकट, आणि पाटीराच्या देवाला घरच्या कुळ स्वामीला, घरच्या कुळ स्वामीला वाशा उघड खानाला, राया म्हणून शिदाला शिवगणी भाई रायाला, शिवगणी भाई रायाला माळापाच्या दादा जंबूजक रायाला दोन्ही हात जोडून, आणि सुंबरान राखल कांबळ्याच्या गाडीला, भंडाऱ्याच्या राशीला मग देवले आलं सुमरान, आणि उचलून घेवावं फुकामध्ये सोडावं, आलेली या सेवा का देवाचरणी अर्पण, आणि राम राम करून रजा घेतो मागून, वडगाव गावाला बिरदेव चौकाला, आणि जग या दुनिया धावली मला जग दुनिया धावली, आणि नाद मला लावला नाद मला लावला, आणि मान्या या चकुळीचा भाऊ उत्तम पैलवान नाव होता, आणि भाग सारा फिरून दोन्ही राज्य मिळून, आणि हाताला या धरून मला जग धावलं फिरून, आणि राम करून थाप मार झाडू. सद्भक्त पुरुषोत्तम कोळेकर.